नमस्कार लाडक्या बहिणींनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होत्या तो म्हणजे सप्टेंबरचा 15वा हप्ता. तर लाडक्या बहिणींनो, सप्टेंबरचा 15वा हप्ता हा आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होत आहे. सप्टेंबरचा 15वा हप्ता आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ज्या काही सर्व पात्र लाडक्या बहिणी आहेत त्या सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये DBTच्या मार्फत आत्ताचा जो हप्ता आहे तो 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणींची eKYC झालेली नाही तर त्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींची KYC झालेली नाही तर त्यांना देखील आताचा जो 15वा हप्ता आहे तो भेटणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना इथून पाठीमागचे हप्ते भेटलेले आहेत त्या सर्व पात्र लाडक्या बहिणींना आत्ताचा 15वा हप्ता येणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आत्ताचा 15वा हप्ता 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, eKYC ही सर्व लाडक्या बहिणींना बंधनकारक आहे. eKYCसाठी शासनाने 2 महिन्याची मुदतवाढ देखील दिलेली आहे. त्यामुळे सर्व पात्र लाडक्या बहिणींनी ज्या वेळेला सर्व व्यवस्थित व सुरळीत चालू असेल त्यावेळेला काळजीपूर्वक आपली eKYC करून घ्या. सप्टेंबर व ऑक्टोंबरच्या हप्त्यानंतर eKYC ही बंधनकारक असणार आहे व त्यानंतर ज्या लाडक्या बहिणी eKYC करणार नाहीत तर त्यांना तिथून पुढचा हप्ता भेटणार नाही. तर लाडक्या बहिणींच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी अशी आज आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. ही बातमी जास्तीत जास्त लाडक्या बहिणींच्यापर्यंत शेअर करा. तरी सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की त्यांनी eKYC काळजीपूर्वक करून घ्यावी, कारण इथून पुढे eKYC शिवाय त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहताय, तुम्हाला इथून पाठीमागे कोणकोणत्या महिन्याचे हप्ते भेटलेत, तुम्हाला या योजनेबद्दल काही अडचणी असतील तर त्या तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तुमच्या प्रश्नाची उत्तरे आम्ही देण्याचा नक्की प्रयत्न करू. अशाच महत्त्वपूर्ण व नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेट घेऊन.